जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, GKचा अभ्यास कसा करावा यावर व्हिडिओ बनवला, त्याला तुफान रिस्पॉन्स आलं आणि सगळ्यात मोठी मागणी वाढायला लागली ती म्हणजे सर मॅथ्स आणि रिझनिंगचा अभ्यास कसा करायचा ते सांगा. तुमची मागणी आणि DEAR POLICE त्याच्यावर काम करणार नाही असं होऊ शकत नाही. ओके, जिथे जास्त मागणी तिथे आपला व्हिडिओ रेडीच असतो. तुम्ही बोलायच्या आधीच व्हिडिओ येतो, तुम्हाला अनुभव आला असेल. चला तर मॅथ्स आणि रिझनिंगचा अभ्यास कसं करायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मी तुमच्यासाठी एक 8 ते 10 पॉइंट्स असे जबरदस्त आणलेले आहेत, ते जर तुम्ही समजून त्याच्यावर जर काम केलं तर माझी गॅरंटी आहे तुम्हाला मॅथ्समध्ये 1-2 मार्क सोडले तर पैकीच्या पैकीच मार्क पडतील. ओके, let see काय आहे. सर्वात पहिलं, मॅथ्स आणि रिझनिंग हा हक्काचा विषय आहे, हक्काचे मार्क आहेत आणि इथे पैकीच्या पैकी सुद्धा मार्क मिळताना दिसतात, काही अपवाद वगळता. ठीक आहे, मग हक्काचे मार्क का हो? कारण तुम्हाला माहित आहे का, GK तुमच्या हातात नाही, कितीही अभ्यास करा तो कमीच आहे. करंट तुमच्या हातात नाही, कितीही अभ्यास करा तो कमीच आहे. ओके, पण मॅथ्स आणि मराठी हा विषय आपल्या हक्काचा आहे. ओके, इकडे लिमिटेड टॉपिक्स आहेत, तेवढाच अभ्यास करायचा, त्याच्या पलीकडे एखाद दुसरा प्रश्न गेला तर अदरवाईज सगळं आपल्या ओळखीचं दिसते. आता इकडे वेटेज किती आहे हो? तर वेटेज सर्वसाधारण जर बघितलं तर मॅथ्सला 25 प्रश्न, किती? मॅथ्सला 25 प्रश्न आणि रिझनिंगचे 25 प्रश्न, म्हणजे टोटल असे 50 प्रश्न आपल्याला काय करतात पॅटर्ननुसार आहे. परंतु काय वेळेला काय होतं तुम्हाला माहिती आहे की लेखीचा पॅटर्न हा दोन प्रकारचा आहे. ओके, एक तर मॅथ्स आणि रिझनिंगच्या बेसिसवर आला तर 50 प्लस प्रश्न तुम्हाला मॅथ्स आणि रिझनिंगचे दिसतात, आणि GKच्या बेसिसवर आला ना तर मग इथे 50चे आहेत ना 40 पण होतात, 30 पण होतात. ओके, मग एवढा स्कोर खाली येताना दिसतो मॅथ्स आणि रिझनिंग दोन्ही मिळून जर GKचा पॅटर्न आला तर. ओके, म्हणून सरासरी जर आपण ठरवलं तरी 30 प्लस प्रश्न मॅथ्स आणि रिझनिंगचे राहतात आणि हक्काचे मार्क तुम्हाला भेटतातच. नेक्स्ट आहे की बाबा अभ्यासक्रम काय आहे, अभ्यासक्रम मॅथ्स आणि रिझनिंगचा काय आहे हे समजून घेण्यासाठी मी तुम्हाला म्हणेन की कोणतंही तुम्ही रेफरन्स मटेरियल वापरलं आणि त्याच्यात जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल, परंतु त्यामध्ये अजून टाईप्स असतात, म्हणजे एक 12 ते 16 टाईप्स असतात. मग त्या टाईप्सवर कसे कसे प्रश्न येतात हे जर आपल्याला समजायचं असेल तर तुम्हाला माहित आहे काय घ्यावं लागेल हो? प्रश्न संच घ्यावा लागेल. काय घ्यावा लागेल? प्रश्न संच. तो कोणता घ्यायचा? मी म्हटलंय सध्या चालतोय पोलीस भरती ग्रंथ, विठ्ठल बडे सरांचं पोलीस भरती ग्रंथ. हा जर प्रश्नसंच तुम्ही घेतलात तर तिकडे तुम्हाला घटक निहाय टाईप वाईज सगळे प्रश्न उपलब्ध आहेत. मागील 5, 7, 10 वर्षाचे पेपर सगळे कंबाईन केलेले आहेत. सरासरीचे जर 12 ते 14 टाईप्स असतील तर त्याचे सगळे टाईप्सचे सगळे प्रश्न तुम्हाला इकडे उपलब्ध होतील. ओके, किंवा रेफरन्स मटेरियलमध्ये पण तुम्हाला कळून जाईल, पण रेफरन्स मटेरियलमध्ये एवढं नाही कळणार जेवढं इथे कळेल. ओके, सो जर तुम्हाला अभ्यासक्रम एकदम सूक्ष्म पाहायचा असेल तर कोणताही प्रश्नसंच वापरायचा, बेस्ट ऑफ बेस्ट हाच प्रश्नसंच आहे, सध्या मार्केट गाजवतोय. ठीक आहे, नेक्स्ट आहे की तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, PYQ analysis करावा लागेल. उदाहरणार्थ तुम्ही सरासरीचं घटक घेतला, टॉपिक घेतला, तर त्याच्यामध्ये समजा आपण सरासरी म्हणू की 15 टाइप्स आहेत, टाइप्स, ओके, उपप्रकार. मग ते 15 उपप्रकार कसे कसे आहेत, काय काय आहेत हे समजून घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मागचे 5 ते 10 वर्षाचे प्रश्न पोलीस भरतीचे पाहावं लागतील. परत ते कुठे भेटतील हो? पोलीस भरती ग्रंथ. हा पुस्तक वाचलं रे वाचलं, आपल्याला सगळं काय पास्ट आहे, काय फ्युचर होऊ शकते हे सगळं समजून येते. ओके, अगदी सूक्ष्म अनालिसिस या गोष्टीमार्फत होऊन जाते. तर तुम्हाला PYQ analysis करायचं असेल तर हाच पुस्तक तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. आणि अनालिसिस करणं महत्त्वाचं आहे हा का, नाहीतर तुम्ही काय करताय, MPSC चे प्रश्न देखील सोडवताय. सचिन ढवळे सरांचं पुस्तक वापरलायत ना, बरेच लोक वापरतात, ते लोक काय करतायत, MPSC चे प्रश्न सोडवतायत, जे की गरजेचं नाही. ओके, त्यानंतर नितीन महाले पुस्तकामध्ये पण बरेचसे असे प्रश्न आहेत जे MPSC चे आहेत, जे आपल्या पोलीस भरतीला विचारत नाही, पण आपल्याला माहीतच नाही ना, म्हणून आपण काय करतो, गाढव मेहनत करतो. ओके, गाढव नाही ते स्मार्ट बनायचंय. स्मार्ट बनायचं असेल तर PYQ साठी प्रश्नसंच पाहावं लागेल. प्रश्नसंच पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजूनच येते की आपण काय अभ्यास केलं पाहिजे. ओके, नेक्स्ट आहे reference material. Sir reference material काय वापरायचं? मार्केटमध्ये भरपूर सारे पुस्तकं आहेत, खूप सारे पुस्तक आहेत. ओके, आता तुम्हाला माहित आहे, जर सोप्यात सोपं जर रेग्युलर आपण पाहिलं तर नितीन महाले सरांचं आहे, बरेच लोक म्हणतात सर फास्ट ट्रॅक पण आहे, बरेच लोक पंढरीनाथ राणे म्हणतात. आता दोन लेखक आहेत जे मार्केट गाजवत आहेत, ते म्हणजे सचिन ढवळे सर, त्यानंतर संदीप आरगडे सर आहेत. म्हणजे हे 5-6 पुस्तकं सध्या मार्केट गाजवत आहेत. ओके, मग काय करायचं, सगळे घ्यायचे का? मी म्हणेन सगळे घ्यायची गरज नाही. तुम्ही जर अगदी बेसिक पासून तयारी करत असाल ना, अगदी बेसिक, ओके, म्हणजे तुम्हाला काहीच माहित नाही, त्या पोरांनी सुरुवात आहे ना, सुरुवात नितीन महाले सर यांचं कोकिळा प्रकाशन पुस्तक आहे, इथून सुरुवात करायची. इथून तुम्हाला अगदी बेसिक टाईप वाईज आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मग जसे जसे तुम्ही ॲडव्हान्स होता, कारण बरेच लोक म्हणतात बरं का फास्ट ट्रॅक वापरा, फास्ट ट्रॅकने मी मॅथ सोडवलेलं आहे. बरेच लोक म्हणतात सचिन ढवळे सरांचं वापरा, ते बेस्ट आहे. हे बघा, बेस्ट सगळंच आहे, आलं का लक्षात? त्या लेखकांनी एवढा अनुभव करून एवढ्या सगळ्या गोष्टी त्याच्यात मांडलेल्या आहेत, ते ते बेस्ट असणारच. पण कसं माहिती आहे का, ते आपण कसं ग्राह्य करतो त्याच्यावर आहे, त्याच्यावर ते बेस्ट ठरतंय. मग तुम्हाला अगदी बेसिकपासून करायचं असेल तर Nitin Mahale sir is the best. कारण मी स्वतः माझ्याकडे आता पण 4-4 लेखकांची पुस्तकं तशीच पडलेत, पण मी त्यांना नंतर हात नाही लावलं. ओके, काही ठराविक गोष्टी जर करायच्या होत्या तर मी ते केलं, ते पण कधी जेव्हा माझं बेसिक पक्क झालं तेव्हा. बेसिक करायचं असेल तर हे करा. नंतर मग तुम्ही थोडासा ॲडव्हान्स प्रश्न सोडवायचे असतील तर पंढरीनाथ राणे सर आहेत, ते सोडू शकता. फास्ट ट्रॅकमध्ये कसं माहिती आहे का, प्रश्न प्रॅक्टिससाठी बेस्ट आहे ते, नो डाऊट. पण नवीन शिकायचं असेल ना तर तुम्ही वेडे होणार, कारण प्रत्येक स्टेपला आहे ना प्रत्येक वेगळं वेगळं सोल्युशन आहे आणि मग ते तुम्ही डोक्यात बसवायला गेलात तर मेलात म्हणून समजायचं. बघा तुम्ही फास्ट ट्रॅक वाचून, मी इथे कोणालाही नाव ठेवत नाही, पण जे आहे ते आहे. ओके, त्यानंतर तुम्ही सचिन ढवळे सरांचा पण प्रश्न बघा, म्हणजे MPSCचे सोडले तर थोडेसे ॲडव्हान्स थोडेसे चांगले आहेत, पण ते कधी कधी हे वापरल्याच्या नंतर किंवा तुम्ही मॅथ्समध्ये पक्के झाले त्यानंतर त्यावर करू शकता. ठीक आहे सर, आता मॅथ्समध्ये पक्का व्हायचं असेल तर आम्ही काय करायचं? म्हणजे पुस्तक तर आम्ही घेतलंय, पण आम्हाला त्या पुस्तकातली संकल्पना किंवा काहीच समजत नाही, मग काय करायचं? अहो तर तुमच्यासाठी नेक्स्ट आहे, तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच लावा. त्याशिवाय मित्रांनो मॅथ्स समजणार नाही. मॅथ्स आपण एकतर शाळेत कधी लक्ष दिलं नाही. ओके, म्हणजे माझ्या बाबतीत तरी मी सांगतो, मी शाळेत कधी मॅथ्सवर लक्ष दिलं नाही. मॅथ्स आणि माझं 36चा आकडा होता, मला येतच नव्हतं. मला तुम्हाला सांगतो मित्रांनो, 7वीच्या पोराने मला मॅथ्स शिकवलेलं आहे, मला लाज नाही वाटली, कारण मला शिकायचं होतं, मी शिकून घेतलं. ओके, हळूहळू मी एक्सपर्ट बनत गेलो आणि बऱ्यापैकी मॅथ्स मी कव्हर केला. नंतर मी ऑनलाईन लेक्चर्स सुद्धा लावलेले आहेत. ओके, ते मी सांगतो. तर बघा, तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच लावा. आता वेळ नाही, आता तुम्ही ऑफलाईन बॅच लावण्याच्या भानगडीत पडू नका. ऑफलाईन बॅच लावण्यासाठी किमान 6 महिने पाहिजे असते. ओके, आता तुमच्याकडे टाइम कमी आहे, तुम्ही ऑनलाईन बॅच लावा आणि तुमच्या परीनं तुम्ही व्हिडिओ बघा. ऑनलाईन बॅचसाठी सर कोणाचं लावू? मी स्वतः सचिन ढवळे सरांची 800 रुपयाची पोलीस भरतीची बॅच लावली होती. जबरदस्त बॅच होती, मस्त मजा आली. माझे खूप साऱ्या गोष्टी ज्या अडल्या होत्या ना त्या क्लिअर झाल्या आणि म्हणजे मला बरं वाटलं, म्हणून मी सजेस्ट करतो. त्यानंतर अमोल पाटील सर आहेत, त्यांना मी यूट्यूबला खूप फॉलो केलेलं आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा पेपर व्हायचे ना त्या पेपरचं विश्लेषण तिकडे यायचं, मी व्यवस्थित पाहायचो. अमोल पाटील सर पण जबरदस्त शिकवतात, तर त्यांची पण पोलीस भरतीची बॅच आहे, ती देखील तुम्ही लावू शकताय. तर हे 2-3 बॅचेस आहेत ना, एक तर सचिन ढवळे सरांची बॅच तुम्ही लावू शकताय, त्यानंतर अमोल पाटील सर यांची बॅच लावू शकताय. ओके, असे 2-3 बॅच आहेत. त्यानंतर नितीन महाले सरांचे पण बॅच आहे बरं का, नितीन महाले सरांची पण बॅच आहे. आता ही बॅच किती रुपयाला आहे, कशी आहे, काय आहे हे मला माहीत नाही. जर ह्या शिक्षकांनी मला मेसेज केला किंवा मला कळवलं तुमच्यामार्फत, तर मी नक्कीच त्याच्यावर विश्लेषणात्मक माहिती देईन आणि आपल्या पोलीस भरतीसाठी ते मित्रांना फायदा करून देईन. जर त्या सरांनी मला मेसेज केला तर Amol Patil sir, Sachin Dhawale sir, Nitin Mahale सरांपर्यंत हे व्हिडिओ पोचवा बरं का, तेवढं काम करा. ओके, मग ते मला मेसेज करतील, मग त्यांचं मी बॅचचं अगदी मोफत प्रमोशन करून देईन या डिअर पोलीसच्या माध्यमातून, कारण इकडे तुमचा फायदा होणार आहे. कळलं का? चला let see. तर आता हे काम तुम्ही करा बरं का. Sachin Dhawale sir, Amol Patil sir, Nitin Mahale sir आणि अजून आपले दिग्गज सर असतील त्यांच्यापर्यंत हे पोचून द्या. आपण त्यांचं प्रमोशन फ्रीमध्ये करून देऊ यूट्यूबच्या माध्यमातून मी सांगतोय. नेक्स्ट आहे नोट्स काढणे. मित्रांनो, नोट्स काढणे अत्यंत महत्त्वाचं आहे, इव्हन मॅथ्स आणि रिझनिंगमध्ये पण. कारण आपण फक्त काय करतो, GK मराठीचे नोट्स काढतो. नाही मित्रांनो, ह्याचे पण नोट्स काढायचे आहेत. पण कसे काढायचे आहेत तुम्हाला सांगतो. तुम्हाला काय करायचंय, जे तुम्हाला अडतात बघा, म्हणजे एक्सपर्ट झाल्यानंतर बरं का, नाही तर सुरुवातीला सगळंच अडते, सगळ्यांचे नोट्स काढत बसेल तुम्ही पागल व्हाल. मी तुम्हाला सांगतो, समजा मला 50 प्रश्न दिले तर माझे 45 ते 46 प्रश्न बरोबर यायचे, एक 4 ते 5 प्रश्न चुकायचे. ते 4 ते 5 प्रश्न कुठले चुकायचे ते मी लिहून काढायचो, ते त्यांना नोट्स म्हणतात. आणि अशा प्रकारचे मित्रांनो, जेव्हा आम्ही पोलीस भरतीची तयारी करत होते, इव्हन आता पण काही मुलं पोलीस भरतीची तयारी करतात, तर त्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, असे एकूण 500 ते 700 प्रश्न तयार केलेले आहेत आणि तेही अगदी चांगल्या विश्लेषणात्मक, आणि त्याच्यामध्ये मी त्यांना हेल्प केलेली आहे. तर किती प्रश्न असतील बघा, तुम्हाला सांगतो, जवळपास 300 पासून ते 500 पर्यंत किंवा 700 पर्यंतचे असे प्रश्न आहेत. अशी एक नोट्स आपल्या पोरांनी तयार केलेली आहे, ती नोट्स उपलब्ध आहे. ती नोट्स जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला मला मेसेज करायचा आहे. आता ही नोट्स पेड असणार आहे, फ्री नसणार आहे, कारण ही माझी नोट्स नाही आहे, तर त्या मित्रांची नोट्स आहे. ओके, फक्त काय मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे आणि त्याचे सगळे पैसे जे आहेत त्या आपल्या पोलीस भरती करणाऱ्या मित्रांना देणार आहे. समजलं? तर मित्रांनो, त्या मित्रांनी खूप सारी मेहनत केलेली आहे, सगळ्या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी पण त्यांची मदत केलेली आहे. तर तुम्हाला ज्यांना गरज आहे त्यांनाच, ऑड प्रश्न आहेत, नवीन आहेत, युनिक आहेत, 100% मी सांगतो तुम्हाला फायदा होईल. जे नोट्स पाहिजे असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकता. 100 रुपये त्याची किंमत असणार आहे आणि हे पैसे सगळे त्या पोलीस भरतीच्या मित्रांना जाणार आहेत. त्यांना काही किट्स घ्यायचे आहेत, जसे की शूज वगैरे चांगले घ्यायचे आहेत, त्यांना खूप सारे इंजुरी झालेले आहेत, काही पुस्तकं घ्यायचे असतील, काही बॅच घ्यायचे असतील, तर अशा मित्रांना ते जाणार आहेत. तर जर तुमची इच्छा असेल तरच तुम्ही ही नोट्स घेऊ शकता. ह्याची किंमत फक्त 100 रुपये असणार आहेत. ओके, ज्यांना गरज आहे त्यांना, नाही तर परत म्हणतील सरांनी हे धंदा चालू केलाय. नाही, हे आपल्या मित्रांनी तयार केलेले आहे, हे पैसे त्यांनाच जाणार आहेत. नेक्स्ट पॉइंट आहे मित्रांनो, MCQ practice.
बघा, आता तुम्ही सगळं केलेलं आहे, तुम्ही अभ्यासक्रम समजून घेतलेला आहे, तुम्ही PYQ analysis केलेलं आहे, तुम्ही रेफरन्स मटेरियल वापरताय, तुम्ही Online Batch लावलेले आहेत, तुम्ही नोट्स काढलेले आहेत किंवा नोट्स वापरतायत. हे सगळं केल्याच्या नंतर आता तुमची हळूहळू संकल्पना समजायला लागले, तुम्ही हुशार व्हायला लागलेले आहेत. या हुशारकीचा वापर जर तुम्ही प्रॅक्टिस करून नाही केलं तर मग ती हुशारकी काय कामाची राहणार नाही. यासाठी तुम्हाला करावं लागणार आहे MCQ practice. MCQ याच्यामध्ये दोन टाइप्स आहेत. एक तुम्ही घटकनिहाय करू शकताय, म्हणजे जो घटक तुम्ही अभ्यास केलेला आहे त्या घटकाचे प्रश्न सोडवायचं प्रॅक्टिस करणं म्हणजे MCQ practice झाली. ओके, मग त्याच्यासाठी बघा तुम्ही सह्याद्रीचं पुस्तक वापरा, सह्याद्रीचा ठोकळा किंवा वर्दीचा राजमार्ग, ह्याच्यामध्ये त्या घटकाच्या नंतर जवळपास 200 ते 400 प्रश्न त्यांनी प्रॅक्टिस करण्यासाठी दिलेले आहे. सर्वात बेस्ट, सर्वात उत्तम. मी तर ह्याचा लय वापर करायचा, लय फायदा झाला. ओके, माझ्याकडे सह्याद्री पुस्तक होतं. मी काय करायचो, समजा सरासरी हा टॉपिक सोडवल्याच्या नंतर, सगळं समजून घेतल्याच्या नंतर मग सह्याद्रीमध्ये जायचो आणि सह्याद्रीमध्ये काय होतं, एक 200 ते 400 प्रश्न दिलेले असायचे घटकने आहे, ते सॉल्व्ह करायचो आणि त्याच्यातून ऑड प्रश्न बाहेर काढायचो. लय मजा यायची. ओके, जबरदस्त अभ्यास होतो त्याचा. त्यानंतर तुम्हाला करायचंय मिक्स. मिक्स प्रॅक्टिस कशाला, तर मित्रांनो काय होतं, आपण हळूहळू काय करतो, एक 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 घटक अभ्यास करत जातो. आणि जसं आता मी सरासरी वापरलाय, त्यानंतर मी काळकाम वेग करतोय, रेल्वे करतोय, मी हळूहळू पुढे चाललाय. पण जसं पुढे जातोय तसं मागील सगळं विसरत जातोय. मग हे मागील विसरू नये यासाठी मला मिक्स प्रॅक्टिस करावी लागणार आहे. मिक्स म्हणजे सगळे घटक त्याच्यात कव्हर झाले. ओके, अशा प्रकारे मला मिक्सची प्रॅक्टिस MCQ करावी लागणार, तरच मी एक्सपर्ट बनू शकतो, अन्यथा नाही. Practice makes a man perfect. हे जे 50 प्रश्न असतील ते वेळेत मांडता येत नाही. त्याला मॅथ्स येते पण त्याला ते वेळेत टायमात सगळं सोडवता येत नाही. आणि जर तुम्हाला असं वेळेत सोडवता येत नसेल तर तुमच्या त्या मॅथ्सला काही अर्थ राहणार नाही. ओके, म्हणून तुम्हाला काय करायचंय, सगळं एक्सपर्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला स्पीडवर काम करायचं. म्हणजे प्रत्येक प्रश्न एक 30 सेकंदाच्या आतमध्ये सॉल्व्ह झाले पाहिजे, इतकं तुमचं हे झालं पाहिजे. आता त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला नंतर हा का सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला ट्रिक्स बनवावे लागतील. खूप साऱ्या गोष्टीचे ट्रिक्स तुम्ही काय करता माहितीये का, आयते ट्रिक्स घेता. आयते ट्रिक्स घेऊ नका. आयते ट्रिक्स शॉर्ट टर्म असतात, थोड्या काळासाठी राहतात, नंतर लक्षात राहत नाही. स्वतःचे ट्रिक्स बनवा, स्वतःचे शॉर्ट मेथड बनवा, म्हणजे दुसऱ्यांचे पण घ्या, पण हे कधी घ्या, जेव्हा तुम्ही एक्सपर्ट बनणार तेव्हा, सुरुवातीला घ्यायचे नाही. ओके, कारण शॉर्ट्स आणि हे जे ट्रिक्स असतात ना, हे मुळात एक्सपर्ट झालेले लोक बनवतात. का बनवतात, तर त्यांना स्पीडमध्ये सगळं मांडता आलं पाहिजे म्हणून.
शॉर्ट्स आणि जे ट्रिक्स असतात ते ह्यासाठीच बनवलं जाते की मला मॅथ्स सगळं येते पण मी ते वेळेत मांडू शकत नाही, मग त्याच्याकडे शॉर्टकट पाहिजे. मग हे शॉर्टकट म्हणजेच हे ट्रिक्स आणि शॉर्ट्स असतात. मग हे कधी, हे सगळ्यात शेवटी जेव्हा तुमचं सगळं अभ्यास झालेला असतो तेव्हा. आणि हे करायचं बरं का, हे केल्याने तुमचं टाइम मॅनेजमेंट बरोबर होणार आहे. मला असं वाटते माहिती तुम्हाला जबरदस्त दिली आहे. तुम्ही मॅथ्समध्ये या 10 पॉईंटला बघून किंवा फॉलो करून किंवा त्याच्यावर अभ्यास करून एक्सपर्ट होणार आहेत 100%. ओके, कारण DEAR POLICE बोले तो सगळी इन्फॉर्मेशन खतरनाकच असते. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, हे बोलायची गरज
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
नाही. Thank you, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.